नमस्कार मित्रांनो, कसे बरे आहेत ना? काय आज आपलं गहू गोळा करायचं काम चालू होतं, कारण आज आपण सुट्टी काढली. मग आता म्हणलं सुट्टी काढली त्याचा काहीतरी फायदा करूनच घ्यायचा आणि काम पूर्ण करूनच घ्यायचं. मग काय ट्रॅक्टर येणार होता, मग तेवढ्यातच लगेच आला ट्रॅक्टर. म्हणलं फोन करून, तो म्हणला आलाय 15, आलोच म्हणे 15 मिनटात. मग काय वाहता वाहता लगेच आला ट्रॅक्टर. मग आपण लगेच आणला घरून कागद. म्हणलं घ्यावा कागद उचलून, पण तो मोकार जड होता, कारण तो आता आपला तळ्याचा कागद. म्हणलं ठीक आहे चालन. मग आता तो घेतला त्याच्या ट्रॅक्टरच्या पुढं टाकला. म्हणलं घेऊ आता त्याला सोडून बिडून. मग काय भाचान मीच होतो, घेतलं सोडून टपक्यान. म्हणलं आता भाऊ कुठं आथरायचा? तो म्हणे असता या साईडला. म्हणलं ओके झाला, घेऊ तो आथरून. मग त्यांनी लगेच ट्रॅक्टर वळून बिळून लगेच सेट केला वाऱ्याच्या दिशेने. म्हणलं मग भूस इकडं दुसरीकडं नको उडायला, कारण आपल्याला भूस भरायचं आहे. म्हणलं मग तो म्हणे आता मी माझं हे लावून घेतो, रॉड लावून घेतो म्हणे, मशीन जोडून घेतो. म्हणलं बरं. मग त्यांनी लगेच सुरुवात केली मशीन जोडायला. 5 मिनटात त्यांचं मशीन जोडून झालं. म्हणलं बरं चालेल. मग आता आपण लगेच आपलं आसन बिसन घेतलं. म्हणलं मग आता आपण आपल्या आसनावर जाऊ, पण त्याआधी म्हणलं आपल्याला टोकर ठेवायची. मग टोकर टेकली तर सुपड्याखाली. ते मशीन चालू, यंत्रणा चालू केली त्यांची. हो, त्या यंत्रणेतून निम्मे टोकर हरभरेच आले. हो म्हणलं बरं झालं. त्याच्यात काय लगेच आपला डॉगेश भाई होता. डॉगेश भाई कूलरची, मोठ्या कूलरची हवा खात होता. तवर इकडं भरायचं काम चालू होतं, तवर आपण काय काम चालू नाही केलं. लय तेवढ्यात झालं भरून. म्हणलं ओके चला, आता आपलं काम चालू झालं. दे दणादण चालू होतं. भासा होता टाकायला आणि आपण होतो मशीनमध्ये घालायला. हे बा आपलं सोनं कसं दिसतंय खतरनाकमध्ये. सोनं म्हणजे सोनंच आहे. मग काय चालूच होतं, त्याच्यात निम्मा राहिला, निम्मा मग काय संपतच आला, संपला, थोडंच राहिलं आहे. हे पहा आपला गहू भावांनो कसा आहे, एकदम मस्त. शेवटची एक कॅरेट दिलं टाकून, त्याच्यात गहू होते. मग घेतलं बंद करून. त्यांना म्हणलं आता घ्या तुमचं आवरून आणि निघा आता तुमच्या घरच्या दिशेने. तर आता आम्ही आमचं खालचं घेतो आवरून. एकदा आपले गहू बिहू पहा भावांनो कसे. चला बाय बाय, धन्यवाद.